नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. साम संजीवनी या आरोग्य विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. डॉक्टर प्रभू यांचे प्रभावी ॲक्युपंक्चर उपचार याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत गोव्यातील जगप्रसिद्ध सुप्रसिद्ध acupuncture expert doctor M B Prabhu. सरांचं स्वागत करूया. डॉक्टर प्रभू, स्वागत तुमचं.
Thank you.
तर त्यांचा थोडक्यात परिचय देते. एकोणीसशे एकोणनव्वदपासून डॉक्टर प्रभू यांनी साई ॲक्युपंक्चर रिसर्च सेंटरची सुरुवात केलेली आहे. मणक्याचे आजार, गुडघेदुखी, पोटाचे आजार, मासिक पाळीचे आजार, डोकेदुखी, दमा, निद्रानाश अशा अनेक प्रकारच्या व्याधींवर हमखास ॲक्युपंक्चर उपाय मुळापासून नष्ट करणं, उपचार देणं हे एकमेव उपचार केंद्र याद्वारे हे काम केलं जात आहे. तसंच गेल्या छत्तीस वर्षात त्यांनी असंख्य रुग्णांना रोगमुक्त केलेला आहे. ॲक्युपंक्चर शास्त्राचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी डॉक्टर प्रभू गावोगावी हे मोफत शिबिरं घेत असतात. या शिबिरात त्यांनी असंख्य रुग्णांना मोफत उपचार करून रोगमुक्त केलेला आहे. एवढंच नाही तर acupuncture the art of healing आणि how to keep oneself healthy यासारखी त्यांनी दिलेली व्याख्यानंसुद्धा अत्यंत गाजलेली आहेत. डॉक्टर प्रभू यांना वर्ल्ड कप अवॉर्ड तसंच excellent research award, Bharat Jyoti award अशा अनेक पुरस्कारांनी त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. तसंच भारत सेवा रत्न या पुरस्काराने सुद्धा त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. अमेरिकन बायोलॉजिकल इन्स्टिट्यूटद्वारे प्रकाशित the International Directory of Distinguished Leadership या पुस्तकात त्यांची बायोग्राफी ही जगातील पहिल्या तीस व्यक्तींमध्ये नोंदली सुद्धा गेलेली आहे. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण जाणून घेऊया डॉक्टर प्रभू यांच्याकडनं त्यांचं जे क्लिनिक आहे SAARC, Sai acupuncture research centre याविषयी आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर, सार्कविषयी सगळ्यात आधी सांगा थोडंसं.
ॲक्युपंक्चर हे ॲक्च्युली गोव्यामध्ये आम्ही एकोणीसशे नाय म्हणजे एटी नाईनमध्ये सुरू केलं आहे आणि ते हॉस्पिटल चायनीज स्ट्रक्चरमध्ये सुरू केलं आहे आणि ते ॲक्युपंक्चर हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या हॉस्पिटलची सुरुवात झाली. सुरुवातीला ॲक्युपंक्चर हे कोणाला माहीतच नव्हतं. म्हणजे छत्तीस वर्षापूर्वी जर तुम्हाला माहीत असेल, ॲकस म्हणजे सुई लावून उपचार करणं हे कोणालाच माहीत नव्हतं. अशा वेळी ॲक्युपंक्चर सुरुवात करणं हे फार कठीण होतं आणि त्यावेळीच आम्ही ॲक्युपंक्चरचं हॉस्पिटल गोव्यात सुरू केलं. सुरुवातीला पुष्कळ त्रास झाले आम्हाला, कारण ॲक्युपंक्चर कोणी मानायलाच तयार नाही. सुई लावून काय उपचार होणार, एवढी औषधं घेतो आपण, एवढं काय करतो, त्याच्यात काहीच चांगलं होत नाही आणि या सुई लावून काय म्हणून उपचार करणार, तर जास्तीत जास्त मजाकच करत होते आमची. आणि त्याच्यानंतर आपण प्रत्येक ॲक्युपंक्चर करून लोकांना दाखवूया हा विचार आपण केला.
अच्छा डॉक्टर, आता तुमच्या बोलण्यातनं एवढं तर कळलं की ॲक्युपंक्चर ही एक चायनीज उपचार पद्धती आहे, पण नेमकं हे ॲक्युपंक्चर पंक्चर म्हणजे काय?
ॲक्युपंक्चर म्हणजे ॲकस म्हणजे सुई आणि पंक्चर म्हणजे टोचणं, म्हणजे सुई टोचून उपचार करणं हा ॲक्च्युली पूर्वीपासून आमच्या म्हणजे महाभारताच्या टायमापासून आमचं भारतीय सायन्स आहे सांगायचं म्हणजे.
हां.
त्याच्यानंतर बुद्ध धर्मापासून ते चायनामध्ये गेलं आणि आज परत आम्ही ॲक्युपंक्चर आमच्या भारतात घेऊन आलो. तर सुई लावून म्हणजे लोकांना असं वाटतं की औषध नसताना काय उपचार होणार आहे, पण जी काय तुम्ही आमच्या जर इंटरनेट म्हणजे इंटरनेटमध्ये बघणार, वेबसाईटमध्ये बघणार तर साधारण दहा हजार व्हिडिओ रेकॉर्ड्स आहेत आमच्याकडे.
अच्छा.
दहा हजार, त्यातले इंटरनेट आणि वेबसाईटवर कमीत कमी तीन चार हजार व्हिडिओज आहेत.
हं, हं.
तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की असाध्य रोग जे नाही म्हणजे इम्पॉसिबल म्हटलं की आमचं ॲक्युपंक्चर येतं.
हं.
गोव्यात तर आमचं असं झालं की प्रत्येक प्रेसमध्ये की कुठे येणार तर when nothing is possible Doctor Prabhu needle makes it possible असे हेडलाईन्स येतात.
अच्छा. हं, हं.
When nothing works needle works.
अच्छा.
म्हणजे ॲक्युपंक्चरमध्ये काय होत नाही हे आता आमच्या तरी हॉस्पिटलमध्ये आता शब्दच नाही असे की कुठला व्याधी होणार नाही असं म्हणतच नाही, आणि कुठलाही व्याधी होत नाही म्हटलं की डॉक्टरसुद्धा आमच्याकडे रिफर करतात.
वाह! नक्कीच, नक्कीच. डॉक्टर प्रभू, खरं तर ही ॲक्युपंक्चर पद्धती भारतात आणणारे आणि त्यातही गोव्यासारख्या राज्यात आणणारे तुम्ही पहिले डॉक्टर आहात. मुळात ॲक्युपंक्चरकडे या किंवा ही आपण या थेरपीमध्ये एक्सपर्ट व्हावं किंवा या उपचार पद्धतीमध्ये एक्सपर्ट व्हावं हे तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही आकर्षित कसे झालात याकडे?
खरं म्हणजे त्याला मग माझी स्टोरी सांगावी लागणार आहे.
नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल.
म्हणजे म्हणजे कसं आहे की मी स्कूल कॉलेजमध्ये असताना मला सर्वायकलचा फार त्रास होता, मानेत फार वेदना येत होत्या आणि अशा परिस्थितीत वडील मला प्रत्येक डॉक्टरकडे घेऊन जायचे, काहीच जमलं नाही तर मसाज करायचे, आणखी काही, आणि त्यामुळे अभ्याससुद्धा करताना मला असं वरती असं पेपर वगैरे ठेवून असा अभ्यास करावा लागत होता.
अच्छा. हं. अच्छा.
ज्या ज्या डॉक्टरकडे गेलो तर प्रत्येक डॉक्टर उपचार औषधं पुष्कळ द्यायची आणि ॲट the end मग काहीच होत नाही तर माझ्या वडिलांना सांगायचे की काही नाही, हे त्यांचं हे मानसिक आहे, काय तसा त्रास नाही. मग मी तसंच त्रास काढून काढून अभ्यास करत होतो. पण एक वेळ असा झाला की मी असंच म्हणजे ग्रॅज्युएट झाल्यानंतर मी ॲक्च्युली इंजिनियर आहे आणि इंजिनिअरिंग केल्यानंतर मी एक हॉटेलमध्ये एका चायनीज डॉक्टरला भेटलो. म्हणजे म्हणजे अचानक एक कोणीतरी एक डॉक्टर चायनीज तो भारतामध्ये आला होता, ऑथॉरिटी चांगल्यापैकी, आणि बोलता बोलता पण एकाच हॉटेलमध्ये होते, बोलता बोलता मी सांगितलं की असं असं आहे माझा त्रास, जर तुम्ही ॲक्युपंक्चरचे डॉक्टर आहात म्हणजे काय करता ॲक्यु, मग ते म्हणे आपल्या रूममध्ये या.
हं. हां, हां. हां, हां. हं.
ते मला रूममध्ये घेऊन गेले आणि माझी नाडी परीक्षा केली आणि मला तर काही वाटत नाही एवढ्या वर्षात त्रास काय करणार, आणि त्यांनी सुई काढली आणि मला सुयाने हँडवर्क करून तिकडच्या तिकडं रिलीफ दिला.
हं. हं. हं.
ज्यावेळेस मला पेन्स होत्या ते रिलीफ मिळालं.
हो.
How it is possible, म्हणजे कसं शक्य आहे, विचारसुद्धा करू शकत नाही.
हं.
म्हटलं मग त्यांना त्यांच्याकडे पुष्कळ रात्रभर बोलणं सुरू झालं आणि करता करता त्यांनी पुष्कळ माहिती मला दिली आणि त्याच्यानंतर मी ॲक्युपंक्चरच्या पाठी जायला लागलो.
हं. हं, हं. डॉक्टर प्रभू, गेले मला असं वाटतं छत्तीस वर्ष झाली असतील तुम्ही या क्षेत्रात कार्यरत आहात, लोकांना सेवा देताय. पण मला एक सांगा, तुम्ही ॲक्युपंक्चरशी संबंधित वेगवेगळी शिबिरं घेता, व्याख्यानं घेता, या शिबिरांमध्ये अनेक रुग्ण येतात, त्यांनासुद्धा तुम्ही बरे करता. पण मला एक सांगा, जेव्हा तुम्ही ही थेरपी, या थेरपीतलं सगळं नॉलेज घेऊन तुम्ही पुढे आलात, त्याचा अभ्यास करून त्यात तुम्ही तज्ज्ञ झालात आणि जेव्हा तुम्ही ती इथे इंट्रोड्यूस केली गोव्यात, तेव्हा काय रिॲक्शन्स होत्या लोकांच्या? सुरुवातीला सुरुवातीचा काळ नक्कीच कठीण असेल या सगळ्या बाबतीत.
भयानक कठीण म्हटल्यावर भयानक होता, कारण सुया लावून उपचार करतो म्हटल्यावर माझं मजाकच करायची एव्हरीबडी, म्हणजे जोक म्हटल्यासारखं वाटायचं.
हां हां.
कुणीच ते ऐकतसुद्धा नव्हतं की बाबा असं असं उपचार असतो म्हणून. मग मला वाटलं काहीतरी उपचार केल्याशिवाय होणार नाही, तर त्यासाठी मी ॲक्युपंक्चरचं ट्रीटमेंट कसं करतात यासाठी लोकांना कुठंतरी आणायचं म्हणून एका पेशंटला घेऊन आलो आलो आणि त्याला सांगू लागलो ॲक्युपंक्चर सुयाला आपण तुझा मानेचा प्रॉब्लेम मी ठीक करू शकतो.
हम्म.
तर तो म्हणाला हे कसं काय याचं मला सांगा सुरुवातीला, नंतरच सुयाचा विचार करू शकतो. मग मी त्यांना सांगितलं की हा ॲक्युपंक्चर जो ट्रीटमेंट आहे ते सुई लावून करता, आणि त्याच्यानंतर पूर्ण महाभारत त्याचं सांगावं लागलं. दोन तीन तास गेले माझे त्याला समजायला की हे सायन्स कसं वर्क करतं. त्याच्यानंतर तो म्हणाला तुम्ही डॉक्टर तुम्हाला सुई लावून दाखवा. म्हणजे मला सुई लावून दाखवा म्हटल्यानंतर मी सुई लावून दाखवली, मला चार पाच सुया लावून दाखवल्या, तरी त्याला भीती जात नाही. मग त्यांनी सांगितलं एक सुई मला लावा. असं करून एका एका पेशंटला एक एक सुई आणि तीन तीन तास बोलणं कठीण. म्हणून मी मग विचार केला की याच्यासाठी काहीतरी करावं लागणार. मग गोव्यात क म्हणजे प्रत्येक एरिया एरियामध्ये शिबिरं सुरुवात केली आणि त्या शिबिरामध्ये शेकडो, सुरुवातीला दहा दहा वीस वीस लोक, नंतर शेकडो लोक यायला लागले, मग हजारो लोक येऊ लागले. त्याच्यात मग मी ॲक्युपंक्चरचं पूर्ण नॉलेज, त्यांना डेमॉन्स्ट्रेशन, आणि प्रत्येक जर चार हजार क्राऊड असेल चार हजार लोकांना आपण सुया लावायची, एक एक सुई लावून दाखवायची, म्हणजे भीती काढायला.
वा
कारण भीती फार भयानक होती की सुई लावून म्हणजे काय करतात. आणि त्याच्यानंतर कुणाला त्रास असेल तर त्यांना या स्टेजवर म्हणत होतो. मग कुणाला हेडेक आहे, कोणाला कमरेचा त्रास आहे, तिकडच्या तिकडं माझा हात टाकून त्यांना मी रिलीफ देत होतो. ते बघितल्यानंतर लोकांना चमत्कारच वाटायला लागला, म्हणजे ते चमत्कार चमत्कार फेमस व्हायला लागलं आणि त्याच्यात मग लोकांची गर्दी वाटायला लागली. मग मी सुरुवातीला फ्री ट्रीटमेंट केलं, नंतर मी दहा दहा रुपयात ट्रीटमेंट सुरू केलं.
वा <laughs>
आणि करता करता जे झिरो होतं ॲक्युपंक्चर, फ्रॉम झिरो मी त्याला हिरोमध्ये आणलं. आज सुरुवातीला जे माझी विनोद करत होते ॲक्युपंक्चरबद्दलचे, तेच आज डॉक्टर माझ्याकडे ट्रीटमेंटला येतात.
वा
गोव्यातील साधारण सत्तर ऐंशी टक्के तर पूर्वीचे मिनिस्टर्स आणि पॉलिटिशियन माझे पेशंट आहे.
हम्म.
गोव्यातील अपोलो डॉक्टर्स, अपोलोचे हॉस्पिटल्स किंवा मेडिकल कॉलेजची कितीतरी नर्सेस, डॉक्टर्स आणि प्रायव्हेट डॉक्टर्स माझ्याकडे आता रेग्युलर ट्रीटमेंटला येतात. तर ॲक्युपंक्चर ज्यांना माहीतच नव्हतं आणि त्रासदायक होतं त्यावेळीचा काळ आणि आज ॲक्युपंक्चर हे आणि एवढं फेमस झालं आहे की आता आमच्या गोव्यात कोणा कोणा आमचं हॉस्पिटल माहिती आहे. प्रत्येक एरियामध्ये कोणाला ॲक्युपंक्चर हॉस्पिटल गोव्यातलं आमचं माहीत नाही असं नाही. आणि ते चायनीज स्ट्रक्चर आहे, त्याच्यामुळे ते एक लँडमार्क आहे, <laughs> लँडमार्क आहे.
वा, त्याच्यामुळे ते लक्षात जास्त राहत आहे. बरं डॉक्टर, पुष्कळ लोकांचं असं म्हणणं असतं की आम्ही ॲक्युपंक्चर थेरपी वर्ष वर्षानुवर्ष घेतो, एक एक दोन दोन वर्ष झाली मात्र आम्हाला फरक पडत नाही.
हां.
पण नेमकं डॉक्टर प्रभूंकडे असं काय की लोक येतात, उपचार घेतात आणि बरे होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कुठेतरी असं सुद्धा वाचलं होतं की ॲक्युपंक्चर थेरपीचा उपयोग आपण सौंदर्यवर्धनासाठी ॲज अ ब्युटी ट्रीटमेंट म्हणून सुद्धा आपण ती वापरू शकतो, आपल्या स्किन प्रॉब्लेम्सवर, आपल्या त्वचे त्वचेचा पोत चांगला करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तर याविषयी काय सांगाल?
आता खरं म्हणजे acupuncture is art of healing, म्हणजे चिनी कला म्हणतात. आता चायनीज ज्या रेकॉर्डमध्ये सुद्धा जर हजारो डॉक्टर्सनी ट्रेनिंग घेतलं त्याच्यातले एक दोन डॉक्टर एक्सपर्ट होतात असं त्यांचा रेकॉर्ड आहे. म्हणजे it is not like सर्वजण करतात सर्वांनाच रिझल्ट मिळेल असं नाही, कारण it art.
अच्छा,
जसं लता मंगेशकर ज्या तऱ्हेने तिचा गळा होता तसेच सर्व लता मंगेशकर बनू शकत नाही, that is art.
खरंय खरंय.
तसं ॲक्युपंक्चर हे आर्ट ऑफ हिलिंग आहे. त्याच्यामुळे आणि हार्ड वर्किंग, ॲक्युपंक्चर फार लेवल डाऊन होतं, त्याच्यामुळे पुष्कळ कठीण कठीण तऱ्हेच्या केसेस घेणं आणि लोकांना त्याचा रिक रिझल्ट दाखवणं हा फार गरजेचा होता. आणि ॲक्युपंक्चर हे फार डीप नॉलेज आहे, म्हणजे डीप एवढं नॉलेज आहे की आतमधली प्रत्येक डिटेलिंग माहीत पाहिजे. जर कोणी ते म्हणतात की आम्ही एक एक वर्ष ट्रीटमेंट घेतलं आणि गुण येत नाही, तर त्या डॉक्टरला तेवढं नॉलेज नसणार.
हम्म.
Diagnosis is very important. वेगळ्या वेगळ्या डायग्नोसिस असतात, पल्स डायग्नोसिस, आम्ही पल्सवरून सांगतो काय काय प्रॉब्लेम आतमध्ये आहे. एक्सरे एम आर आयची गरज पण पडत नाही, एवढं बॉडीचं आतमधलं पूर्ण बोटावर सांगू शकतो. एवढंचपर्यंत नाही, मुलगा होईल की मुलगी होईल याच्यापर्यंत बोटावर सांगू शकतो.
वा,
एवढा आमचा रिसर्च झालेला आहे, समजलं. ते सांगत नाही आपण, पण आपल्या माणसांना आपण सांगतो, कारण कायद्याने ती बंदी असते.
नक्कीच नक्कीच.
तर हा ॲक्युपंक्चर हा ट्रीटमेंट जो सुई लावून आतमध्ये कशा लेवलवर करायला पाहिजे याची तंतोतंत डिटेलिंग माहीत असेल तरच ॲक्युपंक्चर सक्सेसफुल होईल. आता तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो, कारण नाहीतर फार लांब लचक होणार. चायनामध्ये ॲक्युपंक्चर शिकवताना सुई ज्या पॉईंटवर लावतात ते इंकमध्ये म्हणजे कलरमध्ये सुई लावतो डेड बॉडीवर आणि ती सुई आतमध्ये घालतो.
ओके.
ते घातल्यानंतर एक एक लेयर काढावं लागतं आणि ते कुठपर्यंत सुई गेली, कुठल्या ऑर्गनकडे कशी कशा डायरेक्शनने जायला पाहिजे, एवढं लेवलवर प्रत्येक पॉईंटची स्टडी असते.
हम्म. ते हां हां.
आता माझा मुलगा चायनामध्ये शिकून आला, दहा वर्ष ॲक्युपंक्चर ट्रेनिंग घेणारा पहिला डॉक्टर आहे, चायनीज लँग्वेजमध्ये शिकणारा पहिला डॉक्टर फ्रॉम भार भारतामधून, समजलं.
वा.
आणि त्या तिथं त्यांना ज्या तऱ्हेनं नॉलेज दिलं जातं तेवढं डीप नॉलेज पाहिजे तरच इथे सेफ आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच नक्कीच.
या
सर, आपण आणखी डॉक्टर प्रभू यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या ॲक्युपंक्चर थेरपीविषयी आणि त्याच्या प्रभावितेविषयी, मात्र त्याआधी छोटासा ब्रेक घेऊया.
ब्रेकनंतर आपलं स्वागत. ॲक्युपंक्चर थेरपीविषयी आपण डॉक्टर प्रभू यांच्याकडनं जाऊन जाणून घेतो. डॉक्टर प्रभू, मला एक सांगा, आम्ही असं ऐकलं की तुम्ही नऊ नऊ इंच पर्यंत सुया लावता, पण मला एक सांगा, या सुई ही सुई लावताना जी जे प्रिसिशन किंवा ॲक्युरसी हवी असते ती कशी काय मॅनेज करता? आणि मुळात म्हणजे या थेरपीविषयी ते कुठ पंक्चर पॉईंट्स कुठे आहेत ते सगळं अंदाजे ठरवणं किंवा प्रिसाइसली ठरवणं, ॲक्युरेटली ठरवणं याला फार महत्त्व असेल.
त्यासाठी मी आता तुम्हाला बोललो, एवढं डीप नॉलेज पाहिजे, आतमधलं तंतोतंत. मला डॉक्टर विथ फ्लाईंग निडल्स हे नाव दिलेलं आहे, म्हणजे मी सुया लावताना फक्त स्पर्श आणि टचमध्ये फिलिंग करून सुया लावू शकतो. तेव्हा ॲक्युपंक्चर ही जी नॉलेज आहे, नऊ नऊ इंच काय आम्ही अकरा बारा इंचसुद्धा सुया घालतो, पण कुठेही न डॅमेज होतात. तर सा सायटिका जो प्रॉब्लेम आहे, सायटिका प्रॉब्लेम, तर त्याच्यामध्ये आता ह्या ज्या सुया आहेत ना, ह्या लहान सुया आहेत, एक एक चुंच्या आहेत. त्याच्यानंतर मोठ्या सुया असतात, फार लांब सुया असतात, तर त्या सुया आपण सायटिकामध्ये यूज करतो. सायटिका म्हणजे स्लिप डिस्क झाला आणि त्याच्यानंतर जर ऑपरेशन केलं आपण, तर ऑपरेशन केल्यानंतर काय होतं की फक्त मॅक्झिमम कमरेचं दुखणं कमी होतं, पण सायटिका कधीच कमी होत नाही, कारण ती नर्व प्रेस झालेली असते आणि ती दुखवलेली असते. त्याला ट्रीट करायला आम्हाला लांब सुई म्हणजे एवढं बटक, त्याच्यातून एवढ्या एका स्मॉल एरियातून ती सुई जावी लागते आणि पायापर्यंत त्याचे सेन्सेशन्स येतात. एवढ्या लेवलवर ॲक्युरेसी पाहिजे. ते परत दैविक एक शक्ती असते म्हणायचं हरकत नाही, आपण ते करतो. आणि प्रत्येक पेशंटला माहीत आहे मी सुई घातल्यानं लगेच एकाच ते दोन सेकंदात आतमध्ये ती सुई जाते आणि तिकडपर्यंत ते समजतं. तेव्हा ॲक्च्युअल आतमध्ये डिटेलिंग जे जेव्हा माहीत आहे तेव्हा ते शक्य होतं, काहीही तऱ्हेनं शक्य होतं.
नक्कीच. डॉक्टर प्रभू, आणखी एक सांगा की ॲक्युपंक्चरच्या बाबतीत असं म्हणतात लोक की अरे हां त्याच सुई लावली जाते, पण नुसतं सुई टोचून काय होणार आहे, त्याने थोडी आजार बरे होतात. नुसतं सुई टोचून आपण आजार मुळापासून नष्ट कसा करू शकतो, असं सुद्धा एक म्हणजे बरेच गैरसमज आहेत ॲक्युपंक्चर थेरपीविषयी, तर ते गैरसमज दूर करण्याच्या दृष्टीने आपण प्रेक्षकांना काय सांगू शकतो?
त्याच्यासाठी अनुभव, तुम्ही जर माझ्या व्हिडिओज बघितल्यात, हॉस्पिटलमध्ये जाऊन जर आपल्या वेबसाईटमध्ये जाऊन बघितल्या तर साधारण दहा हजार व्हिडिओज आहेत. ते बघितल्यानंतर तुम्हाला कळेल कुठल्या लेवलच्या केसेस आपण ट्रीट करतोय. असं एक आमचा एक टॅब आहे त्याच्यात रिसर्च केसेस म्हणून, तर ते बघितलं तर प्रत्येकजण म्हणजे इम्पॉसिबल केसेस टू पॉसिबल, हे शक्य होणार का सुई लावून, बघितल्यानंतरच केलं. आता तुम्हाला साधारण एक्झाम्पल सांगतो. माझ्या आईचा प्रॉब्लेम, माझ मी जेव्हा स्कूलमध्ये कॉलेजमध्ये होतो तेव्हा तिला फार गुट गुडघ्यांचे फार मोठे त्रास होते, रडत होते अक्षरशः, आणि घरात पुष्कळ माणसं, सर्वांचं काम करायचं म्हटल्यावर तिला अक्ष अक्षरशः रडणं होत होतं. आणि मी जेव्हा चा शिकून आलो तेव्हा ॲक्युपंक्चर तिला सुरुवातीला तिला केलं. आज छत्तीस वर्ष झाली, जिचे पूर्ण गुडघे झिजले होते, आज ती नॉर्मल लाईफ जगते. अजून तिला चालाय काय प्रॉब्लेम येत नाही.
वा
तुम्ही बघू शकतात, आमचं जे नवीन पुण्यामध्ये हॉस्पिटल झालं आहे ना, ते माझ्या आईच्या हाताने मी इनॉग्रेशन केलं.
वा
तेव्हा ती गोव्याहून इथं पुण्याला आली होती, स्वतःच्या पायानं चालत होती. सर्व लोकांनी बघितलं नाईंटी फोर इयर्स ओल्डची आई कशी काय हे करते ती. त्याच्यानंतर अशा कितीतरी केसेस आहे ज्याच्या फेशियल पॅरालिसिस, आता एक केस आहे फेशियल पॅरालिसिस, तर फेशियल पॅरालिसिसमध्ये एक बाई होती, तिला पूर्ण फेस असा डोळा उघडा आणि तो डोळ्याला अशी दोरी बांधून डॉक्टरनी त्याला टेप मारून तसं ती जीवन जगत होती. तिला आपण ट्रीटमेंट केलं तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता, पूर्ण ती नॉर्मल झाली. अक्षरशः फेशियल प्रॉब्लेम्स जे सहा वर्ष ती त्रास काढत होती, तर ती अचानक त्याच्यातून ट्रीटमेंट केल्यानंतर सहा महिन्याच्या आत पूर्ण नॉर्मल झाली.
अच्छा.
अशा अनेक केसेस मी सांगू शकतो ज्याच्यामध्ये प्रूव्ह होतं की ॲक्युपंक्चर वर्क्स.
नक्कीच नक्कीच. डॉक्टर, मला एक सांगा, मणक्याशी संबंधित आजार किंवा स्पाईनशी रिलेटेड किंवा स्लीप डिस्क अशासारखे आजार, यावर पण आपण ॲक्युपंक्चर थेरपी वापरू शकतो?
शंभर टक्के.
हां हां.
हा तर आमचा स्पेशालिटी आहे. माझ्या जो हॉस्पिटलमध्ये त्याचं नावच आहे guaranteed treatment for slip disc. आता तुम्हाला एक एक साधा अनुभव देतो. काल कोएलो म्हणून एक पेशंट होता, तर तो का काल कोएलो, त्याचं एवढा प्रॉब्लेम होता, तो जपानमध्ये होता, त्याला सिव्हिअर स्लिप डिस्क होतं. त्यांनी पुष्कळ उपचार केले तिथं जपानमध्ये, अमेरिकामध्ये सर्व जाऊन उपचार केले. त्याच्यानंतर असं समजलं की त्याचं कुठेही दुखणं कमी होत नाही. मग त्याला स्ट्रेचरवर घालून भारतामध्ये आणलं.
अच्छा.
भारतात आल्यानंतर गोव्यात राहत होता. त्यांनी पुष्कळ डॉक्टर्स केले, ब्रीच कँडीपासून सर्व डॉक्टर्स केले, कुठेही त्याला थोडासुद्धा रिलीफ नाही मिळाला. बारा वर्ष बेडवर, वीस तीस वर्षाच्या एजमधून सुरू झालं होतं, बारा वर्ष त्यांनी बेडवर काढले आणि he was just crawling. जेव्हा तो याला कोणीतरी सांगितलं डॉक्टर प्रभू याला ट्रीटमेंट करू शकतात, तुला वेदना काढू शकतात, तो माझ्याकडे आला. मी म्हटलं सहज काही काही प्रॉब्लेम नाही. तो म्हणाला मला काही नको, फक्त मला बेडवर जे पेन्स होतात तेवढ्यासुद्धा कमी झाला ना डॉक्टर, मी आयुष्यभर तुम्हाला विसरणार नाही. मी म्हटलं असं का बोलतो, चालवतो ना तुला, म्हटलं कशाला टेन्शन घेतो, तेवढी अपेक्षा नाही. म्हणाला बारा वर्ष मी बेडवर आहे. मी ट्रीटमेंट केलं त्याला. ट्रीटमेंट केल्यानंतर तीन महिन्याच्या टाईममध्ये तो पूर्ण नागपूरपर्यंत गाडी चालवत गेला. त्याच्यानंतर त्यांनी शंभर सिटिंग घेतली, आम्ही साठ सिटिंग देतो, त्यांनी शंभर सिटिंग घेतलं. आणि त्याच्यानंतर तो आपल्या थायलंडला गेला, म्हणजे जपानला गेला, आपल्या मित्रांना भेटला, हा डान्सिंग करतो ते बघितलं आणि त्यांनी थायलंडला घेऊन गेले त्याला. थायलंडला त्यांनी रॉक क्लाइम्बिंग केलं विदाऊट एनी प्रॉब्लेम. त्याच्यानंतर गोव्यात आला, आल्यानंतर त्याने साधारण काठमांडूपर्यंत आपलं बाईक रायडिंग केली, आठ हजार किलोमीटर जाऊन आला. त्याच्यानंतर त्यांनी आपलं गिनीज रेकॉर्ड ब्रेक केला, एक lakh kilometre continuous riding of bike. म्हणजे जो बेडवर होता तो आज एवढा ड्रायव्हिंग करतो, रायडिंग करतो आणि त्यांनी सर्वकडे सांगितलं याचं क्रेडिट पूर्ण डॉक्टर प्रभू आणि ॲक्युपंक्चरला जातं.
नक्कीच. नक्कीच डॉक्टर प्रभू, तुमचे असे अनेक पेशंट्स आहेत आणि त्यांच्या या सक्सेस सक्सेस स्टोरीज ज्या आहेत त्या आम्ही सुद्धा ऐकलेल्या आहेत. पण मला एक सांगा, हेच कुठेतरी कारण आहे की पुण्यात पण तुम्ही आता हे नवीन सेंटर सुरू करताय सार्कचं?
कारण प- पुण्यामध्ये काय झालं की पुष्कळ लोक I T सेक्टरमध्ये ज्यांना मानेचा कमरेचा त्रास पुष्कळ होतो because of work posture, मग नंतर मानसिक त्रास असतो, वर्कलोड असतो, टार्गेट असतं, त्याच्यामुळे ती लोकं गोव्यापर्यंत येत होत्या. त्यांनी असं सांगितलं की डॉक्टर कसंही करून तुम्ही पुण्याला सेंटर करा, कारण दहा दहा दिवस आम्हाला गोव्यामध्ये येणं शक्य नाही आहे, परत परत लिव्ह महिन्याला मिळणं शक्य नाही, तर तुम्ही कसंही करून पुण्याला सेंटर सुरू करा. म्हणून आपण विचार केला, पुष्कळ वर्षापासून मागणी होती, ह्या वर्षी आपण सुरुवात केली. हल्लीच विमाननगरमध्ये आपण सेंटर सुरू केलं आहे.
नक्कीच. या सेंटरविषयी आणखी थोडीशी माहिती सांगा डॉक्टर.
आम्ही पुण्यात ते जे ॲक्युपंक्चर सेंटर केलं आहे, इंटरनॅशनलच्या लेवलच्या वरती असं सेंटर आहे आणि त्याच्यामध्ये तो जो जागा आहे तो विमाननगर फिनिक्स मॉलच्या पाठीमागे न्याती एम्प्रेसमध्ये नाईन ट्वेंटी आपला ए विंगमध्ये नाईन ट्वेंटी म्हणजे नाईन फ्लोअरला नाईन ट्वेंटी या याच्यामध्ये आहे. तेव्हा लोकांना सहज शक्य होणार, पार्किंग एरिया आहे, सर्व चांगला एरिया आहे, या दृष्टीनं आम्ही हे सुरू केलं आणि लोकांनी त्याचा फायदा करून घ्यायला पाहिजे.
नक्कीच. डॉक्टर, मला एक सांगा, प्रेक्षकांसाठी काही टिप्स, कारण आमच्या प्रेक्षकांना टिप्स खूप आवडतात डॉक्टरांच्या, त्याच्यामुळे काही टिप्स द्याल का?
मी असं सांगू शकतो की मेन म्हणजे हेल्थ is wealth, तेव्हा हेल्थचं सांभाळ करा आणि जे काही तुम्ही आरोग्याच्या दृष्टीनं जर म्हणायचं असेल तर टंग कंट्रोल करा, म्हणजे जिभेला कंट्रोल करा. माझं हे वाक्य पूर्ण जगामध्ये फेमस झालं आहे, कंट्रोल your tongue. म्हणजे जिभेचे दोन काम असतात, एक खायचं आणि एक बोलायचं. बोलायचं कंट्रोल केलं तर आपण संसारात म्हणजे सोसायटीमध्ये चांगलं राहणार आणि टेस्टवर कंट्रोल केला तर आतमध्ये चांगलं राहणार. म्हणजे कंट्रोल your tongue म्हटलं तर पूर्ण आरोग्य चांगलं राहतं.
अच्छा.
आणि दुसरं काय आहे की पाणी जास्तीत जास्त प्या आणि पाणी पिताना हळूहळू स्वीप करून असं हळूहळू प्या, गला गला करून पिऊ नका, म्हणजे त्याच्यात जे काय आहे ते धुवून जाईल, एवढं क्लिन्सिंग होतं. आणि पोट जे आहे ते पोट जे डस्टबिन नाही आहे, स्टमक is not dustbin, तर त्याच्यात काही घालू नका, जेवढं पाहिजे तेवढंच आणि चांगलं खाण घाला, पूर्ण बॉडी चांगली राहील.
नक्कीच. मला शेवटच्या टप्प्यात डॉक्टर आणखी दोन प्रश्न असे विचारायचे आहेत की पहिला म्हणजे ह्या ॲक्युपंक्चर थेरपीत ज्या सुई वापरतात ती सुई करता लावताना दुखतं का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची प्रभाविता पाहता फक्त भारतातलेच नाही तर परदेशातनं सुद्धा लोक डॉक्टर प्रभूंकडे येतात ॲक्युपंक्चर उपचार घेण्यासाठी, याविषयी काय सांगाल?
खरं म्हणजे ॲक्युपंक्चर सुई लावताना थोडंसं दुखत नाही. तुम्ही जर बघू शकतात आपले व्हिडिओ तर लहान लहान मुलं सहज तऱ्हेनं उपचार घेतात, हसत हसतच उपचार घेतात. आणि त्या सुया लावताना आपलं आर्ट एवढं आहे की दिवसाला मी साधारण सतरा हजार निडल्स टोचतो, सतरा हजार एवढे पेशंट असतात. त्यामुळे आर्ट एवढं झालं आहे की सुया लावता लावता मी साधारण एक एक मिनिटात मी एक एक पेशंट लावतो, वीस वीस सुया लावतो, म्हणजे चाळीस मिनिटात बे बेचाळीस पेशंट लावतो आणि परत माझ्या कॅबिनमध्ये कन्सल्टिंगला येतो. एवढ्या हँडवर्क माझं एवढा फास्ट आहे की दुखत पण नाही. तुम्हाला एक पाहिजे तर मी सुया लावून दाखवतो प्रत्यक्षात. ही आता सुया आहे, एवढी बारीक आहे, समजलं. तर ही आता सुई तुम्ही बघितलं तर जस्ट
नक्कीच.
काही दुखत नाही. आता हे काढताना सुद्धा तुम्ही बघितलं त्याच्यात ब्लड पण काहीच येत नाही, ते दुखत पण नाही, ब्लड पण येत नाही. जर ॲक्युरेट ॲक्युपंक्चर केलं आणि जर तर त्याचा काही परिणाम होत नाही. दुखत तर माहीत नाही, म्हणजे लोक सुरुवातीला बघायला वाटतं त्यांना, पण प्रत्यक्षात घेताना आणखी आणखी लावून घेतात.
नक्कीच.
डॉक्टर हे आहे, ते आहे, हे आहे, हे आहे करून घेतात, काहीच त्रास होत नाही.
नक्की. जर तुम्हाला सुद्धा ही प्रभावी ॲक्युपंक्चर थेरपी घ्यायची असेल तर तुम्ही नक्की स्क्रीनवर जे नंबर दिले त्याच्यावर संपर्क साधा आणि डॉक्टर प्रभू यांना तुम्ही भेटू शकता. पुण्यात सुद्धा विमाननगर इथे डॉक्टरांचं नवीन सेंटर सुरू झालेलं आहे, गोव्यात सुद्धा त्यांचं सेंटर आहे. डॉक्टर प्रभू, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
Thank you very much.
यानंतर आपण साम संजीवनीमध्ये इथे थांबतोय, मात्र पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.